विधान परिषदेसाठी भाजपाने 10 नावे केंद्रात पाठवली, त्यात दोन महिला नेत्यांचा समावेश. विधान परिषद निवडणुकीच्या तोंडावर राज्याच्या राजकारणातून मोठी बातमी समोर येत आहे. विधान परिषदेसाठी भाजपाने 10 नावं केंद्रात पाठवली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. यात दोन महिला नेत्यांचा समावेश आहे. राज्याच्या राजकारणातील आताच्या सर्वात मोठी बातमी. विधान परिषदेसाठी भाजपाने 10 नावं निश्चित केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ही यादी केंद्राकडे पाठवली असल्याची देखील माहिती आहे. अमित गोखले, परिणय फुके, सुधाकर कोहळे या नेत्याचा नावाचा भाजपाच्या विधान परिषदेच्या यादीत समावेश आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. या यादीत दोन महिला नेत्यांच्या नावाचा सुद्धा समावेश आहे. पंकजा मुंडे आणि चित्रा वाघ या दोन महिला नेत्यांच्या नावाचा या यादीत समावेश आहे. लोकसभा निवडणुकीनंतर विधान परिषदेच्या जागासाठी निवडणूक विधान परिषद जागासाठी होणार आहे. या निवडणुकीसाठी भाजपाने 10 नावं निश्चित केली असल्याची माहिती आहे. तर भाजपाच्या कोट्यातून महादेव जानकर यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. कोणकोणत्या नेत्यांची नावं यादीत आहेत ते आपण पाहूया. पंकजा मुंडे, हर्षवर्धन पाटील, रावसाहेब दानवे, चित्रा वाघ, अमित गोखले, परिणय फुके, सुधाकर कोहळे, योगेश टिळेकर, निलय नाईक, माधवी नाईक. पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन होणार. भाजपाचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे यंदा लोकसभेच्या रिंगणात होत्या. बीड लोकसभा मतदारसंघात भाजपकडून त्यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनवणे यांचा विजय झाला, तर पंकजा मुंडे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे आता पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन होणार का, अशी राजकीय वर्तुळात चर्चा होत होती. अशातच विधान परिषदेच्या उमेदवाराच्या यादीत पंकजा मुंडे यांच्या नावाचा समावेश आहे. त्यामुळे पंकजा मुंडे हे राजकीय पुनर्वसन असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. चित्रा वाघ यांचे नाव विधान परिषदेसाठी चर्चेत आहे. भाजपने त्यांचे नाव केंद्रात पाठवल्याची माहिती आहे.
Snow Music Studio.
कैलासवासी पार्वतीबाई नानजकर मेमोरियल चॅरिटेबल मेडिकल सोसायटी संचलित नानजकर हॉस्पिटल, सोलापुरात प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये 10,000, सिझेरियन रुपये 20,000, मूळव्याध फिशर भगंदर रुपये 18,000, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये 20,000, गर्भाशय पिशवी काढणे रुपये 25,000. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, सोलापूर. मोबाईल 9850558343. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.